नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत छोटीशी पण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप जास्त महत्त्व आहे आणि असं एकही घर नाही की ज्याच्या घरी तुळस नसेल. तुळस ही आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे, आरोग्यासाठी सुद्धा ती अत्यंत गुणकारी असते आणि आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर तुळशीचे काही प्रभावी उपाय आहेत जे आपण दैनंदिन जीवनामध्ये रोज जर केले तर आपल्या घरामधले जे काही क्लेश आहेत, भांडणं आहेत ती दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, आपली प्रगती होते, आर्थिक प्रगती होते, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर जाते. तर हे उपाय अत्यंत साधे सोपे आहे पण तितकेच प्रभावी आहे. तर ते उपाय कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा वास आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे किंवा तुम्हाला रात्री झोपताना वाईट स्वप्ने पडत असतील, भीतीदायक स्वप्ने तुम्हाला पडत असतील, तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या उशीखाली रात्री झोपताना तुम्हाला उशीखाली तुळशीचे पाच पानं ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा वाईट शक्ती आहे ती घर सोडून जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला रात्री कोणत्याही प्रकारची वाईट स्वप्ने किंवा भीतीदायक स्वप्ने तुम्हाला पडत नाहीत. त्यानंतर बघा, दुसरा उपाय असा आहे की ज्यांच्या घरामध्ये पती पत्नीचं अजिबात पटतच नाही, ज्यांचे वारंवार भांडणं होतात, अधिक अगदी क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून त्यांचे भांडणं होतात, तर अशा वेळेस पती पत्नीने रोज तुळशीची पानं पाच पानं तुळशीचे रोज पाच पानं आपल्या जवळ ठेवावीत, जेणेकरून त्यांच्यामधले जे काही मतभेद आहेत ते दूर होतात आणि त्यांच्यामध्ये एक गोडवा निर्माण होतो. तर हा पण उपाय अत्यंत साधा सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. बघा, उपाय किंवा सेवा करताना आपल्याला मनापासून करायचं असतं. शंभर टक्के मला या उपायाने फळ मिळणार आहे या भावनेने आपल्याला उपाय करायचा असतो. आपली पूर्ण श्रद्धा त्या उपायावर किंवा सेवेवर असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं किंवा उपायाचं आपल्याला फळ मिळत असतं. तर बघा, तिसरा उपाय असा आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. आप तुमच्या डोक्यावर जर कर्ज वाढलेलं असेल किंवा तुमच्या घरी लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो, किंवा हा उपाय प्रत्येकाने करू शकता. ज्यांचं सर्व काही चांगलं आहे तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय म्हणण्यापेक्षा सेवा म्हणा. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. तर दर शुक्रवारी तुम्हाला भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करताना तुम्हाला भगवान विष्णूंची हजार नावे घेऊन ती त्यांना अर्पण करायची आहे. आता भगवान विष्णूंचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती बघा, आपल्या देवघरामध्ये असतेच, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच. तुम्ही बाळकृष्णांना सुद्धा तुळस अर्पण करू शकता. तर तुम्हाला भगवान विष्णूंची हजार नावे घेऊन तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. आता त्यासाठी तुम्ही म्हणाल की ताई हजार तुळशीची पानं घ्यायची का, तर अजिबात असं नाही आहे. तुम्ही फक्त एक तुळशीचं पान घेऊन सुद्धा तुम्ही भगवान विष्णूंची हजार नावे घेऊन त्यांना ती अर्पण करू शकता. विष्णू सहस्रनामावली तुम्हाला पठण करून तुम्हाला ते पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे.
आता तुम्ही म्हणाल की एकच पान कसं अर्पण करायचं, तर बघा भगवान विष्णूंचं एक नाव घ्यायचं आहे, जसं की गोविंदाय नमः, आणि ते तुळशीचं पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. पुन्हा ते पान उचलून घ्यायचं, पुन्हा दुसरं नाव घ्यायचं आहे केशवाय नमः, पुन्हा ते पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. या रीतीने तुम्ही भगवान विष्णूंची हजार नावे घेऊन म्हणजेच विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करून तुम्ही एकच तुळशीचं पान भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. त्यानंतर बघा तिसरा उपाय असा आहे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये रोज संध्याकाळी दिवाबत्ती होत असेलच, दिवे आपण लावत असतो, तुळशी मातेला सुद्धा आपण दिवा लावत असतो. जर तुम्ही लावत नसाल तर अवश्य लावा. जर तुम्हाला शक्य असेल गायच्या शुद्ध तुपाचा दिवा लावणं तुळशी मातेला तर अवश्य लावा, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी येत असते. जो तुळशी मातेची रोज पूजा करतो, तिला हळद कुंकू अक्षता अर्पण करतो किंवा दिवा लावत असतो, त्याच्या घरावर कधीही कुठलं संकट येत नाही किंवा त्याच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नेहमी राहते. म्हणून रोज आपल्या तुळशी मातेची पूजा करायची असते, लक्षात घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशी मातेला तुम्हाला रोज संध्याकाळी दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा लावला तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा लावू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला तुळशी मातेला रोज हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमची मनोकामना आहे ती तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे आणि मनापासून तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. बघा, जेव्हा आपण तुळशी मातेची रोज पूजा करतो आणि तिला आपली इच्छा बोलून दाखवतो किंवा सांगतो किंवा प्रार्थना करतो, तेव्हा आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तुम्ही अवश्य हा उपाय किंवा ही सेवा तुम्ही रोज करून बघा, तुम्हाला स्वतःला त्याचा अनुभव येईल. कारण की हा अनुभव मी घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. आपल्या ज्या काही अडचणी संकटे आहेत ना, ती तुळशी मातेला सांगायची. आपल्यावरची सगळी संकटे हे दूर होतात आणि आपल्या घरी सुख शांती येते. नक्की हा उपाय करून बघा आणि अनुभव घ्या. त्यानंतर आणखीन एक उपाय आहे आर्थिक प्रगती होण्यासाठी. तुम्ही भगवान विष्णूंना तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही हा सुद्धा उपाय करू शकता. बघा, तुम्हाला तुळशीची पानं रोज पाच पानं तुम्हाला तोडायची आहेत आणि ती तुम्हाला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षर तुम्हाला व्हायचे आहेत किंवा तुम्ही भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना जरी तुम्ही अर्पण केली रोज हळद कुंकू अक्षता अर्पण केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही तशीच जर ठेवली देवघरामध्ये आणि रोज तिची पूजा केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. यामुळे आपली आर्थिक प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुख शांती येत असते. आणि बघा, जेव्हा तुळशीची पानं आपण आता मी तुम्हाला सांगितलं की उशीखाली तुम्हाला ठेवायची आहे, वाईट स्वप्न पडू नये म्हणून, किंवा तुम्हाला मी सांगितलं की पती पत्नीने आपल्याजवळ रोज तुळशी पाच पानं ठेवावीत जेणेकरून त्यांच्यामध्ये जे काही मतभेद आहेत ते दूर होतात. तर बघा, तुळशीची पानं आपण आपल्याजवळ ठेवल्यावर तुम्हाला ती चोवीस तासाच्या आत तुम्हाला ती बदलायची असतात. ती पाने वाळ जी काही वाळलेली पाने आहेत तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहेत आणि दुसरी नवीन पाने तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता.
त्यानंतरचा उपाय म्हणजे असा आहे की बघा, आपल्या घरातल्या मुलांना जर वारंवार कोणाची नजर लागत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांची नजर काढण्यासाठी तुळशीचे सात पानं तुम्हाला घ्यायची आहे आणि काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. ती त्यांच्यावर तुम्हाला एकवीस वेळेस उतरवायची आहे आणि ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातल्या मुलांची जी काही त्यांना वाईट नजर लागलेली आहे ती उतरून जाते. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. बघा, तुळस आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा आपण रोज तुळशीची पूजा करतो ना तेव्हा तुळस आपल्यावरची जी काही संकटे असतील, जी काही विघ्ने असतील, जी काही अडचणी आहेत ना ती स्वतःवर आधी घेत असते. म्हणून आपल्या घरामध्ये तुळस असली पाहिजे. तुळस ही एक लक्ष्मी स्वरूप आहे आणि तिची रोज पूजा केल्यावर आपल्याला कधीच आर्थिक टंचाई भासत नाही. आपली नेहमी प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातल्या कुलस्त्रीने रोज आंघोळ झाली की आधी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं असतं, तिची तुम्हाला पूजा करायची असते. फक्त आपल्याला एकादशी आणि रविवार सोडून या दोन दिव-, हे दोन दिवस सोडून आपल्या तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरात कुठलेही संकट येत नाही आणि आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्यासुद्धा पूर्ण होत असतात. बघा, त्याचप्रमाणे दर गुरुवारी तुळशी माते तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्च्या दुधामध्ये तुम्ही जर चिमूटभर हळद टाकली तर अतिशय उत्तम असणार आहे. दर गुरुवारी तुम्हाला कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला ते दूध तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे आपली अडलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. त्याचप्रमाणे आपल्याला कधीही आर्थिक टंचाई भासत नाही किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करते, पैसा कधीही वायफळ मार्गाने खर्च होत नाही. तर हे जे काही प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला करायचे असतात, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. फक्त उपाय करताना अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं शंभर टक्के फळ मिळेल. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.